गणपती बाप्पा मोर्या मंगलमूर्ती मोर्या बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो आज मी तुम्हाला अनंत चतुर्दशीची व्रतकथा सांगणार आहे त्याचसोबत गणपती विसर्जनाची देखील कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोर्या किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला भगवान श्री गणेशांचा व भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होईल अनंत चतुर्दशी व्रत भाद्रपद शुद्ध चतुर्दशी चतु चतु या तिथीला अनंत चतुर्दशीचं व्रत जातं अर्थ अनंत म्हणजे जो कधी मावळणार नाही आणि कधी संपणार नाही तो आणि चतुर्दशी म्हणजे शक्ती प्राप्त करण्यासाठी श्री विष्णू देवतेला अनुसरून केल्या जाणाऱ्या या व्रतामध्ये शेष नाग आणि यमुनेचेही पूजन केलं जातं श्री अनंत चतुर्दशी या व्रताबद्दल श्री गुरुचरित्रमधील बेचाळीसाव्या अध्यायात पूर्ण माहिती दिली गेली आहे तर पाहू श्री गुरु देवाला म्हणाले तू मला अनंत व्रताविषयी विचारले होतेस या अनंत पूजेचं महात्म्य काय आहे व ही अनंत व्रत पूजा पूर्वी कोणी केली होती या व्रत पूजेचं फळ काय याविषयी मी तुला सांगतो ते एक हे अनंत व्रत पूर्वी पंडूपुत्र युधिष्ठराने केलं होतं त्या व्रत प्रभावाने त्याला त्याचे त्या त्या गेलेले राज्य परत मिळाले त्याचे असे झाले कौरव आणि पांडव पण लावून द्यूत खेळत होते पांडवाचे सर्वस्व हरण केले व व त्यांना वर्षे वनवास एक वर्ष अज्ञात वास भोगावा लागला युधिष्ठर अर्ध्या राज्याचा स्वामी पण तो आपले भाऊ व द्रौपदी यांच्यासह घोर अरण्यात अनंत दुःखे भोगत होता पांडव वनवासात असतानाही कौरव अनेक कपटकारस्थाने करून त्यांना त्रास देत होते पांडवाचे सत्व हरण करून त्यांना त्रास देत होते पांडवाचे सत्व हरण करण्यास कौरवांनाही पांडवाकडे पाठवले परंतु प्रत्येक वेळी श्रीकृष्ण केले पांडवाचे फार हाल होत होते हे पाहून एकदा श्रीकृष्ण त्यांना भेटण्यास गेला श्रीकृष्णाला पाहताच युधिष्ठराने त्याला लोटांगण घातले त्यांची यथासांग पूजा केली मग त्याने हात जोडून श्रीकृष्णाला प्रार्थना केली हे भक्त वत्सलला कृष्णनाथा तुझा जय जयकार असो हे कृष्णा तूच या विश्वाची उत्पत्ती स्थिती लय यास कारण आहेस तूच ब्रह्मा विष्णू महेश आहेस दुष्ट दुर्जनांचा नाश व संत सज्जनांचे रक्षण यासाठीच तू अवतार घेतोस पांडव माझे प्राण आहेत असे तू सर्वांना सांगतोस मग आमची उपेक्षा का करतोस तुझ्याशिवाय आम्हाला कुणाचा आधार आहे तूच सांग तुझे आमच्यावर कृपाछत्र असताना आम्हाला ही दुःखे का बरे भोगावी लागत आहे आम्ही काय केले असता आम्हाला आमचे गेलेले राज्य हे परत मिळेल सर्व पांडवाने व द्रौपदीने हात जोडून श्रीकृष्णाला हेच विचारले त्यावेळी श्रीकृष्ण पांडवांना म्हणाला तुमचे गेलेले वैभव परत मिळवण्यासाठी मी तुम्हाला एक व्रत सांगतो ते व्रत केलं असता तुमचे गत वैभव तुम्हाला सर्व व्रतांमध्ये अनंत व्रत अत्यंत श्रेष्ठ व प्रभावी आहे ते व्रत तुम्ही करा म्हणजे तुमचे राज्य तुम्हाला लवकर प्राप्त होईल तो अनंत म्हणजे शेषशाही विष्णू तेच माझे मूळ रूप आहे मीच तो नारायण दृष्टांचे निर्धारण करून भूवार हलका करण्यासाठीच मी वासुदेव कुळात श्रीकृष्ण म्हणून अवतार घेतला मीच जळी स्थळी काष्टी पाशाने त्रैलोक्याला व्यापून राहिलो आहे मीच सर्व काही आहे मीच तो अनंत नारायण चराचर विश्वाला व्यापून राहिलो आहे त्या अनंताची म्हणजे माझीच तुम्ही यथा सांग पूजा करा या व्रताने तुमचे सर्वोत्परी कल्याण होईल हे व्रत कोणत्या दिवशी करावे कसे करावे हे आम्हाला सविस्तर सांग अशी विनंती युधिष्ठराने केली असता श्रीकृष्ण म्हणाला की शुक्ल पक्षातील चतुर्दशीला ही व्रत पूजा करावी याविषयी मी तुला एक प्राचीन कथा सांगतो ही कथा कृतयुगातील आहे वसिष्ठ गोत्री सुमंतो नावाचा एक ब्राह्मण होता भृग कन्या दीक्षा ही त्याची पत्नी होती त्यांना एक कन्या झाली तिचे नाव सुशिला दुर्दैवाने सुशिला अगदी लहान असतानाच सुमंतूची पत्नी दीक्षा मरम पावली सुशिला अगदी नावासारखीच होती ती लहानपणी पित्याच्या घरी असताना घरातील सर्व कामे ती अगदी व्यवस्थित करत असे घरातील केर कचरा सडा सारवण अंगणात सुंदर रांगोळ्या काढणे देवपूजेची तयारी करणे घरातील सर्व वस्तू स्वच्छ व नीटनेटक्या ठेवणे इत्यादी सर्व कामे ती मनपूर्वक करत असे सुमंतूची पत्नी गेल्यामुळे त्याची अग्निहोत्राधी स्रोत कर्मे थांबली होती म्हणून त्यांनी द्वितीय विवाह करून दुसरी पत्नी घरी आली तिचे नाव कर्कशा ती अगदी नावासारखी होती ती अत्यंत दृष्ट बुद्धीची होती सतर ती घरी कोणत्याही कानावरून सतत भांडण करत असे सुशीला तिची सावत्र मुलगी ती सुशीलेचा छळ करत असे सुशीला आता उपवर झाली सुमन तुला तिच्या विवाहाची काळजी वाटू लागली होती सावत्र आई तिचा छळ करत होती व सुमंतुच्या साधनेतही विघ्न येत होते त्यामुळे त्याला अतिशय वाईट वाटत असे आपल्या कन्येचा विवाह लवकर झाला तर बरे होईल असे त्याला वाटत होते आणि त्याचा योग जुळून आला एके दिवशी कौंडिन्य नावाचा एक तरुण ऋषी तुच्या घरी आला त्याने सुशिलेला पाहिले व तिला मागणी घातली तुला कौंडिन्य जावई म्हणून पसंत पडला एका शुभ मुहूर्तावर सुशिला आणि कौंडिन्य जावई यांचा विवाह झाला सुमंतूने कन्येच्या प्रेमापोटी सुशिला व कौंडिन्य यांना आपल्या घरीच ठेवून घेतले आषाढ आणि श्रावण असे दोन महिने गेले कौंडिन्याला सासूरवाडीस राहणे पसंत नव्हते आपण आता दुसरीकडे राहण्यात जावे असे त्याने ठरवले मग सुमंतूने फार आग्रह न करता त्यांना जाण्यास परवानगी दिली जाण्याचा दिवस आला तेव्हा सुमंतू आपल्या पत्नीला म्हणाला कन्या आणि जावई जात आहे त्यांच्यासाठी आज काहीतरी गोडधोड भोजन तयार कर हे एक तास ती कर्कशा संतापली काही एक न बोलता ती घरामध्ये गेली व दार बंद करून स्वतःला कोंडून घेतले तिघांना मोठे आश्चर्य वाटले सुमंतूला तर फार वाईट वाटले त्याने स्वयंपाकघरात घरात शोधाशोध केली एका मडक्यात त्याला गव्हाचे थोडे पीठ दिसले तेवढेच आपल्या मुलीला त्याने कन्या जावायला निरोप दिला सुशीला आणि कौंडिन्य एका रथामध्ये बसून निघाले दुपारच्या वे वेळी कौंडिन्याच्या अनुष्ठानाची वेळ झाली म्हणून एका नदीच्या तीरावर त्यांनी रथ थांबवला कौंडिन्य अनुष्ठानासाठी गेला सुशीला रथातच बसून राहिली तिने सहज नदीच्या तीराकडे पाहिले तेथे काही स्त्रिया एकत्र जमून कसली तरी पूजा करत होत्या त्यांनी तांबड्या पैठणी परिधान केल्या होत्या निरनिराळ्या कलशांची पूजा करत होत्या सुशिलेने त्यांच्या जवळ जाऊन त्यांना विचारले तुम्ही ही कसली पूजा करत आहात या पूजेचा विधी कसा असतो ही पूजा केली असता काय फळ मिळते हे सर्व मला सांगाल का त्या स्त्रिया म्हणाल्या बस आम्ही तुला सर्व काही सांगतो आम्हीही भगवान चतुर्दशीला अनंताची पूजा करायची असते याला अनंत चतुर्दशी व्रत असे म्हणतात ही अनंत पूजा दरवर्षी केली असता सर्व प्रकारच्या सुख समृद्धीची प्राप्ती होते अनंत स्वरूप भगवान विष्णूंची आपल्यावरती सदैव कृपा होते ही पूजा कशी करायची याचा थोडक्यात विधी असा की भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला अनंतरूपी श्री विष्णूंची पूजा करायची असते हे एक कौटुंबिक व्रत आहे कुटुंबातील एखाद्या व्यक्तीने घेतलेले हे व्रत परंपरेने पुढे चालू ठेवायचे असते या अनंत देवतेचे प्रतीक म्हणून चौदा गाठी असलेला एक रेशमाचा दोरा असतो पूर्वजांनी हे व्रत चालवले असेल त्याच्याकडून व्रतकर्त्याने हा दोरा विधीपूर्वक घेऊन ठेवायचा असतो दरवर्षी अनंत चतुर्दशीला त्याची यथाविधी पूजा करायची असते चौरंगावर दरभाचे बनवलेल्या सात फण्यांच्या शेषरूपी अनंत नागजी प्राणप्रतिष्ठा करून त्याच्यापुढे अनंत दोरक ठेवायचा त्याची पूजा करावी चौरंगावर गंगेचा एक व यमुनेचा एक असे दोन जन पूर्ण कलश ठेवावेत त्यांची पूजा करावी चतुर्भुज विष्णूंचे ध्यान करून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र युक्त नागाची अनंत म्हणून धारणा करावी नवीन दोरे दोन्ही कशावर ठेवून पुरुषसुक्तम मंत्राने त्याची पूजा करावी या अनंत पूजेत चौदा या संख्येला फार महत्व आहे अनंत दोरकाला चौदा गाठी असतात नैवेद्याला चौदा लाडू करंजा अमूप इत्यादी पदार्थ असावेत हे व्रत किमान चौदा वर्ष करायचे असते चौदा वर्ष झाल्यावर या व्रताचे उद्यापन करावे या व्रतामुळे सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात सर्व सुख समृद्धींची प्राप्ती होते अनंत स्वरूपामध्ये भगवान विष्णूंची आपल्यावरती पूर्ण कृपा होते अनंत व्रताची अशी माहिती सांगून त्या सुशीलेला म्हणाल्या आजच अनंत चतुर्दशी आहे तू आजच आमच्याबरोबर ही व्रत पूजा कर त्यामुळे अनंत स्वरूप भगवान नारायणाची ना तुझ्यावरती कृपा राहील व तुझी मनोकामना देखील पूर्ण होईल सुशिलेने आनंदाने ते मान्य केले व त्या स्त्रियांच्या समवेत भक्तीभावाने अनंताची यथासांग पूजा केली सुशिला आणि कौंडिन्य रथात बसून पुढे निघाले काही अंतर गेल्यावर अचानक त्यांना अमरावती समान नगर लागले हे कोणते नगर हे कोणाचे नगर आहे त्यांना काहीच समजेना इतक्यात अनेक लोक हात जोडून त्यांच्या स्वागतासाठी पुढे आले स्वामी तुम्ही तपोनिधी आहात या नगराचे राज्य तुमचेच आहे असे म्हणत त्या लोकांनी त्या दोघांना सन्मानपूर्वक एका वैभव संपन्न राजप्रसादामध्ये नेले अनंत पूजेच्या प्रभावानेच त्यांना हे वैभव प्राप्त झाले होते एके दिवशी कौंडिन्याने सुशिलेच्या हातावरील अनंत दोरक पाहिला व तिला विचारले हे हातावर तू काय बांधले आहेस सुशिला म्हणाले हा अनंत आहे मी अनंत चतुर्दशीचे व्रत केले त्यामुळे आपल्याला ही सुख समृद्धी प्राप्त झाली आहे हे एक तास कौंडिन्याला राग आला तो म्हणाला आपल्याला सुख समृद्धी मिळाली आहे ती माझ्या कष्टाने माझ्या ज्ञानामुळे मी केलेल्या खडतर तपश्चर्याने त्यात त्या अनंताचा त्या काही संबंध नाही असे म्हणून त्याने तो अनंत दोरक हिसकावून घेतला व अग्निमध्ये देखील टाकला अनंताचा कोप झाला अनंत व्रताचा अपमान झाला कौंडिन्याची सगळी संपत्ती नष्ट झाली चोराने सगळी संपत्ती चोरून नेली त्याच्या घराला आग लागून सगळे घर जळून भस्म झाले सुचिलेला अतिशय दुःख झाले ती शोक करू लागले प्रत्यक्ष अनंत नारायण भेटल्याशिवाय मी अन्न पाणी घेणार नाही असा तिने केला सुशीला आणि कौंडिन्य एक वस्त्रा वनात भटकू लागले कौंडिन्याचे डोळे उघडले त्याचा गर्व नाहीसा झाला पश्चाताप झाला तो शोक करू लागला अनंताला शोधण्यासाठी त्याचा धावा करत फिरू लागला जो कोणी भेटेल त्याला तो विचारू लागला तुम्हाला अनंत कोठे दिसला का प्रत्येक जण नाही असे उत्तर देत असे त्या वनात कौंडिण्याला एक आम्र वृक्ष दिसला त्या वृक्षावर खूप फळे होती पण एकही एक पक्षी त्या वृक्षाकडे फिरकत नव्हता कौंडिन्याने त्या वृक्षाला विचारले तू भगवान अनंताला पाहिलेस का वृक्ष म्हणाला नाही मी पाहिलं नाही तुम्हाला त्याचे दर्शन झाले तर त्याची माझ्यासाठी क्षमा मागा पुढे त्याला एक बैल दिसला त्याच्या पुढे भरपूर चारा होता पण त्याला तो खाताच येत नव्हता तू अनंताला पाहिलेस का असे कौंडिन्याने विचारले त्याने नाही सांगितले कौंडिन्य पुढे गेला त्याला दोन सरोवरे दिसली पण त्यातले पाणी कुणीच नव्हते त्यांनीही आम्ही अनंत पाहिला नाही तुम्हाला भेटल्यास आमच्याकडे पक्षी येत नाही ही, ही परिस्थिती देवाला सांगा असेच सांगितले पुढे गेल्यावर त्याला एक गाढव व हत्ती दिसला ते दोघे नुसतेच उभे होते कोणी काही बोलत नव्हते काही सांगत नव्हते हो तेव्हा कौंडिन्य दुःखी कष्टी झाला जमिनीवर पडून शोक करू लागला अनंत अनंत अशा हाका मारू लागला त्याला पश्चाताप झालेला पाहून भगवान त्याची दया आली तो वृद्ध ब्राह्मण रूपाने तिथे प्रकट झाला रुपाने त्याच्या पायावर डोकं ठेवून विचारले तुम्ही तर अनंत कोठे पाहिला का त्यावेळी मीच तो अनंत आहे असे तो ब्राह्मण म्हणाला आणि त्याच क्षणी चतुर्भुज भगवान अनंत तेथे प्रकट झाले त्यांनी कौंडिन्याचे सांत्वन करून त्याचे गेलेले सगळे वैभव परत दिले भगवान अनंत विष्णूने कौंडिन्याला वर दिला तू धर्मशील होशील तुला कधीही दारिद्र्य येणार नाही ना तू शाश्वत वैकुंठ लोकात राहशील श्रीकृष्ण म्हणाला भगवान अनंत विष्णूने कौंडिन्याला असा वर दिला तेव्हा आपण वाटेत पाहिलेला दोन सरोवरे गाढव हत्ती यांची दयनीय अवस्था कशामुळे झाली होती आणि त्यांनी क्षमा मागितली ती का असे विचारले असता तेव्हा विष्णूंनी त्यांना त्या प्रत्येकाचे स्वरूप समजावून सांगितले भगवान विष्णू म्हणाले तुला जो आम्ही भेटला तो गतजन्मी विद्वान ब्राह्मण होता परंतु त्याला तुझ्याप्रमाणेच आपल्या ज्ञानाचा गर्व होता त्याने कुणालाही विद्यादान केलं नाही म्हणून त्याची ज्ञानफळे कडू झाली त्यामुळे कोणीही प्राणी त्याच्या आश्रयास येणासे झाले तुला जो बैल दिसला तो गतजन्मी मोठा श्रीमंत माणूस होता त्याने बरेच दान केले होते पण त्याला त्या ते दानाचा गर्व होता त्यामुळे आता त्याच्या पुढे गवत असतानाही त्याला ते खाता येत नव्हते तुला ती दोन सरोवरे दिसली त्या गतजन्मी दोन बहिणी होत्या दानधर्माचा पैसा दुसऱ्याकडे जाऊ नये म्हणून त्या दोघी बहिणी एकमेकांनाच दान देत असत त्यांच्या संपत्तीचा इतरांना काही उपयोग झाला नाही म्हणून त्या सरोवराचे पाणी कुणीही पीत नाही तुला जो गदर्भ दिसला तो तुझा क्रोध होय तो तुझ्या जाणीवेतून बाहेर पडला व त्याला गदर्भाचा जन्म मिळाला तुला जो हत्ती दिसला तो म्हणजे तुला आपल्या तपश्चर्येचा झालेला गर्व तो तुझ्या शरीरातून बाहेर पडला व त्याला हत्तीचा जन्म मिळाला तू सुद्धा स्वतःच्या ज्ञानाचा गर्व केलास सुशिलेच्या श्रद्धेला तुच्छ मानलेस गर्व अहंकार देवाधर्माबद्दल तुच्छता यामुळेच तुला हे सगळे दुःख भोगावे लागले आता तुला पश्चाताप झाला आहे म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे आता तू घरी जा व अनंत व्रत कर म्हणजे तुला सर्व सुखांचा लाभ होईल मनोत्तर तू नक्षत्रात पुनर्वसून नावाचे जे नक्षत्र आहे त्यात चिरकाल निवास करशील कौंडिन्याला सगळे पटले त्याचा गर्व नाहीसा झाला व्रत प्राप्त ही कथा सांगून श्रीकृष्ण युधिष्ठराला म्हणाले अनंत व्रताचा महिमा हा असा आहे या व्रतामुळे कौंडिन्याला त्याचे गेलेले वैभव पुन्हा प्राप्त झाले त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा हे व्रत केलेत तर तुमचे गेलेले राज्य देखील तुम्हाला पुन्हा प्राप्त होईल अनंत चतुर्दशी धार्मिकदृष्ट्या खूप महत्वाची आहे या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करतात विष्णूंना या दिवशी अनंत रूपात पूजलं जातं असं म्हणतात की भगवान विष्णू हे सृष्टी निर्माण करतात त्याचं पालन करतात तेच या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवतात अनंतरूपा ते पूर्ण ब्रह्मांड चालवतात म्हणून या दिवशी लोक विष्णूंची पूजा करतात आणि त्यांच्याकडून सुख शांती आणि समृद्धी देखील मागतात अनंत चतुर्दशीच्या व्रतामध्ये काही खास गोष्टी या करायच्या असतात या दिवशी भक्त उपवास करतात आणि अनंत सूत्र धारण करतात अनंतसूत्र म्हणजे एक दोरा असतो त्याला चौदा गाठी मारलेले असतात पुरुष तो, तो दोरा उजव्या हातामध्ये बांधतात आणि स्त्रिया डाव्या हातामध्ये बांधतात असं केल्याने भगवान विष्णूंची कृपा आपल्यावरती राहते आणि आपल्या आयुष्यात येणाऱ्या सगळ्या अडचणी दूर होतात अनंतसूत्र बांधल्याने व्यक्तीच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या किंवा संकटे ही राहत नाही असं देखील मानलं जातं अनंत चतुर्दशीच्या पूजेच्या दिवशी भगवान विष्णूंच्या विष्णू विश्नु सहस्रनामाचं पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते अनंताच्या चौदा गाठी चौदा जगांचे प्रतीक मानले जातात भगवान विष्णूंच्या चौदा जगांची नावे आहेत तर एक ताल दुसरं अटल तिसरं विटाळ चौथं सुतल पाच तलताळ तसेच रसातल पाताळ भू भु, भुव स्वाह जन दृढता सत्या मह या दिवशी भगवान विष्णूंच्या चौदा नावांचे देखील स्मरण केले जाते भगवान विष्णूंची चौदा नावे अनंत ऋषिकेश पद्मनाभ माधव वैकुंठ श्रीधर त्रिविक्रम मधुसूदन वामन केशव नारायण दामोदर गोविंद श्रीहरी या दिवसाच्या पहिल्या भागात भगवान विष्णूंची पूजा केली जाते सर्वप्रथम भगवान अनंत नारायण यांची कथा ऐकली जाते यानंतर लाल पिवळ्या रंगाचा धागा म्हणजे चौदा गाठीचा कलावा घातला जातो चतुर्दशीच्या दिवशी चौदा गाठीच्या सूत्राची पूजा करून धारण करण्याचे खूप महत्व आहे चौदा गाठींचा हा धागा हातामध्ये बांधल्याने जीवनात कोणत्याही प्रकारची भीती किंवा अडथळे येत नाही असे म्हणतात तसेच भगवान विष्णूंचा देखील आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो भगवान विष्णूने पृथ्वीच्या कल्याणासाठी अनेक अवतार घेतले आहेत त्यापैकी प्रमुख दहा अवतार म्हणजे दशावतार मत्स्य कुर्म, वराह नरसिंह वामन परशुराम राम कृष्ण बुद्ध आणि कल्की हे विष्णूंचे दशावतार आहेत जे त्याच्या अनंत स्वरूपाचे प्रतीक आहे विष्णूचे अनंत रूप सृष्टीच्या निर्मिती पालन आणि संहाराच्या कार्यामध्ये दिसून येते तो संपूर्ण ब्रह्मांडाचे रक्षण करतो आणि धर्माच्या स्थापनेसाठी अवतार घेतो कार्तिक पौर्णिमेला एक काळ असा आला होता जेव्हा पृथ्वीवर अतिवृष्टी झाली होती ज्यामुळे संपूर्ण पृथ्वी पाण्यात बुडून गेली होती परंतु केवळ कैलास पर्वताची चोटी आणि ओंकारेश्वर स्थित मार्केंडेय ऋषींचा आश्रम बुडाले नव्हते तर याच्या मागची कथा देखील आपण बघणार आहोत पौराणिक कथा आहे द्रविड देशाचे राजश्री सत्यव्रत कृतमाला नदीत स्नान करत होते तेव्हा त्यांना आपल्या उंजळीत पाणी घेतलं तर त्यांच्या हातात एक लहानसा मासा आला राजाने मासा पुन्हा पाण्यात सोडून दिला तेव्हा मासा म्हणे की हे राजा नदीत मोठमोठे जीव लहान जीवांना खाऊन घेतात मलाही कोणी मारून भक्षण करेन म्हणून आपण माझ्या जीवाची जी रक्षा करा हे ऐकून राजाला आश्चर्य वाटले त्यांनी मासा कमंडलमध्ये टाकला परंतु एका रात्रीत माशाचे शरीर इतके वाढले की कमंडल लहान पडू लागले मग राजाने मासा बाहेर काढून मडक्यात ठेवला तिथेही एका रात्रीत मासा वाढला मग राजाने मासा बाहेर काढून त्याला तलावात ठेवले आता मासा तलावात सोयीस्करपणे मुक्काम करेल याची त्यांना खात्री होती पण एका रात्रीत तो तलावही माशासाठी खूपच लहान झाला हे पाहून राजाला आश्चर्य वाटले तेव्हा राजाला समजले की हा सामान्य मासा नाही त्या माशासमोर हात जोडून राजा म्हणाला की आपण नक्कीच महान आत्मा आहात हे हे मला कळाले जर हे खरे असेल तर कृपया मला सांगा की तुम्ही माशाचे रूप का धारण आहे तेव्हा भगवान विष्णू राजाशी सत्यव्रत त्यांच्यासमोर प्रकट झाले आणि म्हणाले की हे राजा हयग्रीवा या राक्षसाने वेद चोरले आहेत जगात सर्वत्र अज्ञान आणि अधर्माचा अंधार पसरलेला आहे हयग्रीवाचा वध करण्यासाठी मी रूप घेईन आजपासून सातव्या दिवशी महापुराणी जमीन समुद्रात बुडवली जाईल तोपर्यंत तुम्ही एक नाव तयार करा आणि सर्व प्राणी मात्रांचे सूक्ष्म शरीर आणि सर्व प्रकारच्या बिया घ्या आणि सप्तर्षींसह त्या बोटीमध्ये जा जोरदार वादळामुळे जेव्हा नाव डळमळीत होईल तेव्हा मी पुन्हा सर्वांचे माशांच्या रूपात रक्षण करेन तुम्ही नाव माझ्या शिंगाने बांधा मग मी प्रलयाच्या शेवटपर्यंत बोट ओढत राहील त्यावेळी प्रलयाचा क्रोध शांत झाल्यावर भगवान विष्णूने हयग्रीवाचा वध केला आणि त्याच्याकडून वेद हिसकावून पुन्हा ब्रह्मदेवाला दिले प्रलय संपल्यानंतर परमेश्वराने राजा सत्यव्रत यांना वेदाचे ज्ञान परत दिले सत्यव्रत राजाला ज्ञान आणि विज्ञान भरभरून मिळाल्यावर ते वैवस्वत मनु म्हणून ओळखले गेले या बोटीतून वाचलेल्यांपासून जगातील जीवन सुरू झाले उल्लेखनीय आहे की हयग्रीव अवतारात भगवान विष्णूंची मान आणि चेहरा घोड्यासारखा होता शिवाची आराधना देव आणि राक्षस दोघेही करायचे देव आणि असुर सर्वात वर्चा आनी सर्वात वरच्या आणि खालच्या स्तरासाठी सर्वांसाठी ते पूजनीय होते विष्णू स्वतः त्याची आराधना करायचा एक अतिशय सुंदर कथा आहे ज्यात विष्णू कसा शिवाचा भक्त होता याचे वर्णन आहे एकदा विष्णूने शिवाला वचन दिले की तो एक हजार आठ कमळ शिवाला अर्पण करेल तो कमळांच्या शोधात गेला आणि संपूर्ण जगभर शोधूनही त्याला फक्त एक हजार सात कमळ सापडले एक कमी होते तो आला आणि सर्व शिवाच्या समोर ठेवले शिवाने त्याचे डोळे उघडले नाही त्याने फक्त हास्य केले कारण एक कमी आहे तेव्हा विष्णू म्हणाले मी कमलनयन म्हणून पण ओळखला जातो म्हणजे कमळासारख्या डोळ्यांचा देव माझ्या डोळे कमळाच्या फुला सुंदर आहे तर मी माझा एक डोळा अर्पण करेन आणि त्याने लगेच त्याचा उजवा डोळा काढला आणि लिंगावर ठेवला अशा प्रकारे अर्पणाने प्रसन्न होऊन शिवाने विष्णूला सुप्रसिद्ध सुदर्शन चक्र दिले होते આન ગણપતિ વિસર્જના ની કથા બગુએ बऱ्याच लोकांना वाटते की गणेशाची प्राण प्रतिष्ठापना फक्त चतुर्थीलाच होते तर असे नाही काही ठिकाणी प्रतिपदेला गणेश चतुर्थी पासून अनंत चतुर्दशी पर्यंत असे दहा दिवस गणेश उत्सव साजरा होतो गणपतीची प्राणप्रतिष्ठापना केल्यानंतर त्यांची पूजा करून विसर्जन करण्याचे हे व्रत एक किंवा दीड दिवसाचे आहे पण उत्सवात आणखी रंगत आणण्यासाठी किंवा कित्येक जण नवस पूर्ण करण्यासाठी पाच दिवस सात दिवसांनी गणेश मूर्तीचे विसर्जन करतात त्यामागे देखील काही शास्त्रीय कारणे आहेत गणेश आपल्या मूर्तीचे विसर्जन पाचव्या किंवा सातव्या किंवा दहाव्या जाते ज्यावेळी महर्षी व्यास महाभारताची निर्मिती करत होते त्यावेळी गणपती बाप्पा लेखनिकाच भूमिका बजावत होते महाभारत लिहिण्याचे काम हे दहा दिवस अविरतपणे चालू होते त्यामुळे गणपती बाप्पानी शरीर गरम न व्हावे म्हणून अंगाला माती लिपल्याचे सांगितले जाते हा गणपती बाप्पांचा विशेष अवतार असल्यामुळे त्यांना दहा दिवसानंतर जलसमाधी देतात अशी मंदता आहे कदाचित या दहा दिवसात पप्पाची ऊर्जा टिकून राहावी म्हणून नैवेद्यासाठी गोड धूर मोदक वगैरे करण्याची परंपरा आहे अहोरात्र लिहिण्याच्या कामामुळे शरीर उष्ण झाल्यामुळे पाण्यात डुबकी डुपकी अत्यंत नव्हते अशी ही आख्यायिका आहे त्यामुळे गणपतीचे विसर्जन हे अनंत चतुर्दशीच्या दिवशी करतात गणपती विसर्जनाशी निगडीत अनेक गोष्टी आहेत त्यापैकी एक म्हणजे गणपतीला जलतत्वाचा अधिपती मानलं जातं त्यांच्या विसर्जनाचं मुख्य कारण तर हेच आहे की अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीची पूजा अर्चा करून त्यांना पुन्हा पाण्यात विसर्जित केलं जातं म्हणजेच ते ज्याचे अधिपती आहे तिथे त्यांना पोहोचवलं जातं निसर्गाच्या प्रत्येक गोष्टीचं एक चक्र आहे ज्या गोष्टीची सुरुवात होते तिचा शेवट हा नक्कीच होतो निसर्गाचा हा काळचक्राचा नियम गणेश विसर्जनातून दिसून येतो निसर्गाच्या अंशापासून गणपतीची मूर्ती तयार होते आणि शेवटी निसर्गातच ती विलीन होते बाप्पाचे आपण विसर्जन जरी केले तरी बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्या वती सदैव राहत असतो तुम्हाला जर या कथा आवडल्या असतील तर चॅनेल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद